गाय किंवा म्हैस येल्यानंतर जे 3 दिवसाचं कवळं दूध असतं त्याला चिकाचं दूध म्हणतात आणि त्या चिकाच्या दुधापासून आपण हे खरवस बनवणार आहोत. अगदीच पनीरसारखं एकदम छान होईल. मी जसं करते त्याप्रमाणे तुम्ही त्या पद्धतीने करा, एकदम छान असं खरवस तयार होईल. हे पहा, अगदीच पनीरसारखं झालेलं आहे, एकदम असं घट्ट. तरी पण हे तिसऱ्या दिवसाचं दूध आहे. खरं तर पहिल्या आणि दुसऱ्या दिवसाचं जे दूध असतं त्याचं खूप जास्त घट्ट खरवस बनून तयार होतं. तिसऱ्या दिवसाचं दूध मला आणून दिलेलं आहे आणि त्याचं सुद्धा हे किती छान बनवले, खूप छान झालेलं आहे. तर सगळ्यात आधी आपण पातेलं ठेवलेलं आहे मी पाणी गरम करण्यासाठी. सोबतच मी 7 ते 8 इलायची जी आहे, छोटी इलायची घेतलेली आहे. हे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. तर इलायची जी आहे मी कुटून घेणार आहे. ही इथे कुटून घेतलेली आहे. गूळ जे आहे खिसून घ्यायचं आहे, कारण अख्खा गूळ टाकल्यानंतर त्याला विरघळायला थोडा वेळ लागतो. तर गूळ मी असं छानपैकी खिसून घेतलेला आहे. अर्धी वाटी गूळ लागलेला आहे. अर्धा लिटर दुधासाठी मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. तर अर्धी वाटी गूळ तुम्ही तुमच्या गोड जसं तुम्हाला कमी जास्त घ्यायचं आहे त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आता मी गूळ ह्यामध्ये टाकून घेते आणि आपल्याला टाकून घेऊन याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर याला चांगलंच असं हलवून घ्यायचं आहे, कारण ह्यामध्ये गूळ जे आहे पूर्ण बाहेरच आपण ह्याला विरघळून घेणार आहोत. कारण एकदा आपण गॅसवर ठेवल्यानंतर परत ह्याला हलवायचं नाही आहे, तसंच त्याच पद्धतीने तसंच ठेवायचं आहे, म्हणजे जेणेकरून व्यवस्थित असं घट्ट असे पनीरसारखे तुकडे निघतील. तर त्यामध्ये मी इलायचीसुद्धा टाकून घेतलेली आहे. छान व्यवस्थित मिक्स केल्यानंतर हे सगळं मी गाळून घेणार आहे. गाळून घेण्याचं कारण हे आहे की गुळामध्ये खडे असू शकतात, त्यामुळे हे सगळं बॅटर मी गाळून घेतलेलं आहे. आता इथे तोपर्यंत आपलं पाणीसुद्धा गरम झालेलं आहे, म्हणजे चांगलंच उकळलेलं आहे. यामध्ये आता मी स्टँड ठेवलं आहे, आपलं हे दूध जे आहे त्याच्यामध्ये ठेवत आहे. दूध ठेवल्यानंतर याला आपल्याला जवळपास 15 ते 20 मिनिट असंच गॅस चालू ठेवायचा आहे. कमी उकळल्यानंतर तिथून पुढे आपण 15 मिनिट कमी गॅसवर ठेवायचं आहे. तर आता हे ठेवलेलं आहे मी, ह्याला आता 15 मिनिट व्यवस्थित असं ठेवून देते. तर हे पहा, आता 15 ते 20 मिनिट झाले आणि आपलं हे खरवस जे आहे ते एकदम शिजून तयार झालेलं आहे. आता याला आपण थंड करण्यासाठी ठेवणार आहोत. तर याला पूर्ण थंड केल्याशिवाय आपल्याला याला कट करायचं नाहीये. तर आता हे पूर्ण थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतर हे पहा कसं एकदम असं घट्ट तयार झालेलं आहे. घट्ट झालं तर आपण याला चाकूने व्यवस्थित त्याच्या कडा सोडून घेणार आहोत आणि सोडल्यानंतर त्याला असं कट करून घ्यायचं आहे व्यवस्थित. कट केल्यानंतर खरं तर आता याला फ्रीजमध्ये ठेवलं ना तर हे आणखीन जास्त थोडंसं घट्ट होतं. घट्ट झाल्यानंतर छान लागतं त्याच्या वड्या थंड खायला छान. हे जवळपास 5-6 दिवस आपण आरामशीर फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकता. खरं तर तेवढे दिवस राहतच नाही, एवढं छान होतं की 2 दिवसातच संपून जाईल. कच्च्या दुधापासून बनवलेलं हे खरवस आमच्या इथे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप आवडतं. गाव असल्यामुळे गाई म्हशींची काहीच कमी नाही आहे आणि जेव्हा जेव्हा चिकाचं दूध अवेलेबल असतं तेव्हा तेव्हा आवर्जून सगळेजण आणून देतात घरी. आता आदित्यला मी थोडंसं ट्राय करण्यासाठी दिलेलं आहे. तुमच्या इथे काय म्हणतात याला मला कमेंट्स करून नक्कीच सांगा. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्कीच करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.